आरक्षण देत नाही त्यांना काल भुजबळ असं म्हणा जर ओबीसी साठी मला काहीच करता आलं तर मी पदाचा राजीनामा देईल मंत्री पदाचा राजीनामा देईल सरकारमधून बाहेर पडेल पण ओबीसी चा प्रश्न मी कायम करू लढेल काहीच नाही करता आल्यावर काय हॅल देतो हा दिस दि ना काहीच नाही करत आल्यावर काय हॅल देतो तुपलं पाप तो डोक्यावर फोडण्या समाजा डोक्यावर काय फोडी तो आधी द्यायला पाहिजे आता देऊन काय पैकी आता यायला एक महिना भरून आता उपकार करायला लागला काय तो ओबीसी बांधव तुमच्यासाठी मी राजीनामा दिला ते काय येणार का तू राजकारणी ती ओळखीत तुला तू किती नमुन आहे हा स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोर ओबीसी बांधव मराठा बांधतो वाद लावायला लागला ते कोणतं शान आहे ते जाऊन ते ना काही कर मान तुला काय करायचं आहे सरकार कुठं ये सगळ्या दुनियाला पाया घाल घालतुडीत ते सरकार त्याले नमून तीन चार जण वरचे ते चांगल्या चांगल्या सुधरून द्यायचे याला कोण पाण्याला सुधरून द्यायचे मराठ्यांच्या बाजूने आहे आणि OBC वर अन्याय करताय काही political person म्हणतात अशी चर्चा दादा सरकार सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसते हे सत्याच्या बाजूने असते आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना उभं राहावंच लागणार नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे ते खोटं बोलत आहेत त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाहीत पूर्ण सरकारला डाग याच्यामुळे लागायला लागलं सत्याच्या बाजूने त्यांना कारण शासकीय भारतात त्या त्यांना तुम्ही देणार सरकार डॅमेज होईल मराठी संदाजारी तुम्ही उतरू शकत नाहीत आणि सगळ्या सोयांचा कायदा सुद्धा त्यांनी बनवला ही अंमलबजावणी त्यांना त्यांनाच करावी लागणार आहे त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही चलो धन्यवाद अजित पवार सगळ्याच मी मुंबईतून येताना सांगितलं विरोधी असो सत्ताधारी असो काय जे झाले आतापर्यंत ते मुंबईतच सोडून आणत मी आता भाई सुरू केली परत डबल केल्यावर काय सुट्टी मागच सोडून दिली त्यांनी पुढे पुर दंड खांदा चालू केला के त्याला लय आणि त्याच्या मागच रावाज लागेल मला त्या सोडून नाही बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा आता सोडलं पण इथून पुढे बोललं की सुट्टी